हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. चल तर माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी साडेपाच वाजता उठले होते आज आणि रुटीन माझं चेंजच होत असतं. कधी यांच्या ड्युटीनुसार माझं रुटीन असतं, त्याच्यामुळे कधी मी चारला उ पावणे चारलाही उठते, कधी मी पाच साडेपाचलाही उठते. तर इथे मी यांना डब्याला देण्यासाठी भेंडीच मसाला बनवणार होते आणि पीठ वगैरे तिंबून घेतलं होतं मी. आंघोळ झाल्यानंतर पीठ वगैरे तिंबलं आणि मग भाजीची इथं भाजी वगैरे भेंडी वगैरे चिरून मी भाजीची तयारी केली होती. आणि इथे यांचं आंघोळ चाललेली होती, त्याच्यामुळे त्यांचा टॉवेल वगैरे हे ते विचारत होते. इथे तेच माझी बडबड चाललेली होती. इथं घासलेल्या ह्याच्यातून तवा वगैरे घेतला आणि सूर्यप्रकाश किती मस्त येतो आहे, त्यामुळे किती छान उजेड पडून किती मस्त असं येतं आहे व्हिडिओमध्ये वगैरे, किती छान वाटतं आहे. इथे यांचे कपडे वगैरे हुडकून देण्याचं पण चालू होतं तसंच, इथे आहेत तिथे आहेत हे मी सांगत होते. आता मी चपात्या वगैरे बनवून घेते, कारण खूपच गडबड झाली होती. पाचला उठायचं ते मी साडेपाच वाजता उठले, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला आणि आंघोळ वगैरे करून स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे मला खरं खूपच लेट झालं होतं. त्यामुळे माझं चाललं होतं इथं गडबडीत पटापटा स्वयंपाक करायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि नक्की एक कमेंट करत जावा. इथे डबा वगैरे मी भरला होता आणि असंच भरून द्यावं लागतं, पेपरमध्ये वगैरे दिलं की अवघड आहे. चहा वगैरे ठेवला आणि ही इथं बसले होते येऊन आणि यांचा आवर रे लवकर आवर असं चाललं होतं उशीर, आणि मी मुद्दाम यांना डिवचायसाठी चाललं होतं, पण हे असं काय ओरडत नाहीत, प्रेमानेच बोलतात. मग माझं चाललं इथे. आणि इथे माझा ट्रायपॉड तुटल्यामुळे ना मला असं ठेवावं लागतं आहे इकडे तिकडे असं. किती आता दुसरा ते तिसरा ट्रायपॉड आहे त्याच्यामुळे. आणि इथं बघा मुद्दाम मी यांना डिवचण्यासाठी हे करत होते. <laughs> मग आम्ही दोघांनीही चहा वगैरे घेतला आणि यांना मी बिस्किट दिले होते, त्यातले मी दोन घेतल्यानंतर हे मला म्हणायला लागले की खा तू घे अजून, पण तसं काही नव्हतं, मी एकच घेणार होते, दोनच घेतले होते. पण त्यांनाही एवढं काही नाही, कधीतरीच ते असं जेवण वगैरे करून जातात. सात वाजता जर जाणार असतील तर. ह्या स्वयंपाक वगैरे हे सगळं व्हायला मला सात वाज पावणे सात झाले होते. पावणे सात वाजता आम्ही चहा वगैरे घेतला आणि घरातून हे बरोबर पावणे सातला सात वाजता बरोबर हे घरातून गेले. आणि यांना चहा पिताना बशी कंपल्सरी बशी कप बशी ही लागतेच. इथे आमच्या काही गप्पा चालल्या होत्या. यांनी ड्रेस वगैरे नवीन शिवून आणले होते त्याबद्दल हा असा तो तसा. इथे मी यांना <laughs> मुद्दामूनच हा भारी असं आहे तसं आहे चाललं होतं आमचं. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
आता इथे हे डबा वगैरे घेऊन निघालेत आणि इथे बघा बाहेर खुर्च्या वगैरे मी बाहेरच ठेवते. अजून काही एवढा दिवस पण उजाडलेला नव्हता, पावणे सात वाजले होते तरी उजेड पडतोय भरपूर. छान आहे ते फ्रेश वातावरण आणि उजेड भरपूर भरपूर असतो. तर मी पण इथे येऊन बसले होते, हे चालले होते त्याच्यामुळे मग मी थोडा वेळ बसले इथे. आणि सकाळी हवा वगैरे मस्त चालू असते आणि यांचा खूप असं टाईमपास काहीतरी बडबड असे. तसं मी यांना म्हणत होते थोडासा ड्रेस लांब झाला असं असं आमच्या गप्पा चालल्या होत्या. मी वरतून आणि ते खाली होते. आणि जाताना गेट वगैरे पॅक करून हे निघालेत आता. आणि मग इथून पुढे मग माझं बाकीचं रुटीन चालू होतं. घरातल्या बाकीच्या कपडे भांडे हे देवपूजा वगैरे ही सगळी राहिली होती माझी, ते सगळं आता इथून पुढे मी करणार. आणि मुलं तर अजून झोपलेलीच होती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? बघ मस्त ना. आणि श्री स्वामी समर्थ. चला आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. आत्ता ते गेले त्याच्यानंतर मी इंट्रो देते. तर आता अजून माझ्या त्यांच्यापुरताच डबा वगैरे झाला होता, भाजी पण त्यांच्यापुरतीच केली होती, पण पीठ वगैरे तिंबलेलं आहे, ते आता चपात्या वगैरे करून घेते आणि मुलांना आणि मला भाजी करते. तर चला साडेपाच वाजल्यापासून दिवस माझा चालू झाला आहे. मी सकाळी एवढं काही घेतलं नाही. राडा बघा हा.
अजून आता देवपूजा वगैरे करायची. मी फुलं वगैरे आणली आहेत, आता देवपूजा वगैरे करते. पहिला स्वयंपाक करून उरकून घेते, मग देवपूजा वगैरे करते. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. माझ्यासाठी थोडी भेंडी होती, त्यामुळे मुलांसाठी मी सप्पा थोडासा पिवळा बटाटा करत होते. तर इथं कांदा वगैरे व्यवस्थित लालसर भाजून घेतला आणि पिवळा बटाटा म्हणजे हृदयला आणि परीला पण दोघांना पण हा खूप आवडतो, त्याच्यामुळे मग मी पिवळा बटाटा करून घेतला त्यांच्यासाठी, दोघांसाठी. बटाटे उकडूनच घेतलेले होते. सगळं साहित्य पटापट इथेच घेऊन टाकलं आणि मग फोडणी दिली मी. तर आता इथे मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे घासली आणि देवपूजा करून घेतली. देवपूजाचा ट्रायपॉड नसल्यामुळे मी देवपूजेचं काही घेतलं नाही आणि देवपूजा वगैरे झाली. मग बघा कशी इथे म्हणतात की आपण रांगोळी काढल्यावर त्याच्यावर हळदी कुंकू टाकावं, त्यामुळे मग मी टाकलं. आता बघा किचन वगैरे पूर्ण सगळं आवरून वगैरे स्वच्छ करून ठेवलं होतं त्याच्यामुळं. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, धन्यवाद. आणि आत्ता मुलं वगैरे उठून आली आहेत आणि हृदयचं बघा लगे उठल्या उठल्या त्याने मोबाईल घेतलेला आहे. तर चला आता यांना आंघोळ वगैरे घालते. बाय.